अभ्यासू, मनमिळाऊ, जतचे माजी नगरसेवक माननीय श्री ईराणा निडोनी आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री ईराणा निडोनी मित्र परिवार जत, बसवश्री मोटर्स जत, जीर्णोद्धार समिती जत.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
माननीय ईराणा निडोनी एक सर्वसमावेशक व अभ्यासू नेतृत्व. जतच्या सर्वसामान्य कुटुंबात जन्म घेणाऱ्या माननीय श्री ईराणी निडोनी यांचा आज जन्मदिन असून या अनुषंगानं त्यांच्या कार्याचा घेतलेला संक्षिप्त आढावा. लिंगायत धर्मात जन्म घेणाऱ्या श्री ईराणा निडोनी हे नाव जतच्या राजकीय, सामाजिक, उद्योग व सहकार क्षेत्रात अतिशय नावाजलेलं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जतची बाजारपेठ एक सुसंस्कृत लिंगायत समाजाची बाजारपेठ म्हणून ओळखली जाते. पूर्वीपासून या बाजारपेठेत लिंगायत समाजातील व्यापाऱ्यांची संख्या भरघोस असून उत्तम पद्धतीनं व्यापार चालवण्याचं काम आजही सुरू आहे. व्यापारी पिंड असल्यानं श्री निडोनी यांनी आपल्या जीवनाची सुरुवात ही एका छोट्या व्यवसायापासून सुरू केली. उत्तम व्यापार कसा करावा व व्यापारातील बारकावे हा जाणून घेऊन एक यशस्वी उद्योजक त्यांच्याकडे म्हणून प्राधान्यानं पाहिलं जातं. जतसारख्या दुष्काळी भागात प्रदूषण नियंत्रणाकरता सर्वसामान्य अशा नागरिकांनाही परवडतील अशा इलेक्ट्रिकल गाड्या त्यांनी बसवश्री मोटर्सच्या माध्यमातून जतच्या सेवेत रुजू केल्या व त्यांची उच्चाकी विक्री करण्याचा सन्मान त्यांना अल्पावधीतच मिळाला. यावरून त्यांची व्यापाऱ्याशी असणारी जोडी व उद्योग चालवण्याची हातोटी उल्लेखनीय म्हणावी लागेल. उद्योग क्षेत्राशी निगडीत असणारे श्री निडोनी यांनी आपली वाटचाल राजकीय, सहकार व सामाजिक क्षेत्रात ही प्रभावीपणे केली. यात जत नगर परिषद जतचे माजी नगरसेवक म्हणून विशेष असं कार्य केले. जतचे माजी आमदार माननीय विक्रमसिंह सावंत यांचे अत्यंत विश्वासू म्हणून ओळखले जाणारे श्री निडोनी यांचं राजकारणात देखील यशस्वी घौडदौड आजही सुरू आहे. धवलसिंह मोहिते पाटील पतसंस्थेच्या माध्यमातून व्हाईस चेअरमन पदावर कार्यरत राहून या माध्यमातून अनेकांना अर्थसहाय्य देण्याचा निस्वार्थ प्रयत्न केला. जत येथील प्रसिद्ध व जागृत असणाऱ्या बाजारपेठेतील मारुती मंदिराच्या जीर्णोद्धार समितीचे अध्यक्ष म्हणून अनेक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन सर्वांना सोबत घेऊन उत्तमरित्या आजही चालवली जात आहे.
कोरोनाच्या महाभयंकर काळात जतसह सारे जग थांबले असतानाही या कामी मेहनत घेणाऱ्या जत येथील सर्व शासकीय अधिकाऱ्यांना या जीर्णोद्धार समितीच्या वतीनं चहा, नाश्ता व जेवणाची 3 महिने नित्यसेवा करून उत्तम सामाजिक कार्याचं दर्शन निडोनी व त्यांचे सहकारी प्रदीप जेऊरकर, राहुल पोतदार, विजयराजे चव्हाण, शरद चव्हाण यांसह मंडळाचे अनेक असे मान्यवर यांच्या माध्यमातून निस्वार्थ भावनेनं केले जात होते. अशा या अभ्यासू, सर्वसमावेशक यशस्वी उद्योजकाचा वाढदिवस असून लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या वतीनं ईराणा निडोनी यांना खूप खूप शुभेच्छा.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.